Good morning guys, welcome back to our vlogs. आज आहे बुधवार, तर उद्या सुट्टी, परवा काम करायचंय, परत सुट्टी. तर मस्त वाटतंय असं आठवड्यातून एक दोन सुट्ट्या असल्या ना भारी मोटिवेशन येतं. तर चला आता जिमला जाऊ. आज काय करू? आज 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 आहे बॅक बायसेप्स किंवा चेस्ट ट्रायसेप. बघू आता काय करतोय. बघत राहा video, सबस्क्राईब करून टाका. 10-15 सबस्क्रायबर बाकी आहेत फक्त आपल्या 1000 व्हायला. लवकर करून टाका जर तुम्ही केलं नसेल अजून तर. हॅलो, छुट्टी है तुम्हें?
हाय, मेरे को छुट्टी, इसको पढ़ाई करने की छुट्टी है, मेरा हिंदी का पेपर.
हिंदी का पेपर कितने पेपर बाकी है अभी?
अभी आज एक पेपर हो जाएगा तो दो पेपर बाकी है, बस फिर छुट्टी.
मित्रांनो 9:15, 9 वाजून 13 मिनिटं झालेत. मी दूध आणि अंडी घेऊन आलोय. तर अंडीमध्ये प्रोटीन जास्त असतं, त्यामुळे विवानला पण आम्ही सवय लावणार आहे अंडी खायची थोडं मोठं झाल्यावर. रोज एक अंड खाल्लं ना तुम्हाला बॉडीला प्रोटीन मिळून जातं भरपूर. तर बेस्ट सोर्स ऑफ प्रोटीन आहे, इझिली अवेलेबल होणारा प्रोटीन आहे. एक अंड बॉईल केला, काम झालं. प्रियंका इथं भांडी घासतीये. ब्रेकफास्ट केलेला आहे ऑलरेडी. काय ब्रेकफास्ट?
आम्ही तर साबुदाणा खाल्लाय.
मी पण साबुदाणा खिचडीच खाणार आहे. बघा इथे आहे साबुदाणा खिचडी. चला ब्रेकफास्ट करूया.
तर चला मित्रांनो, आता वाजलेले आहेत 11 वाजून 10 मिनिटं, ऑफिसला जाऊयात. तर आज आपली अपाची घेऊन न जाता आज कार घेऊन जातोय मी ऑफिसला, कारण ऊन जास्त आहे, मग ते जास्तच घाम येतो आणि ते वेगळंच होऊन जातं. ऑफिसमध्ये बसायला थोडंसं वेगळं वाटतं. बाईक घेऊन येतात लोक, पण थोडं लवकर येतात. तर मित्रांनो, आज कार घेऊन जायचं रिझन म्हणजे ऊन लागतंय ते आहेच आहे, पण कार अशीच राहिली ना त्याच्यावर धूळ खूप जमा होते. आठवड्यातून एकदा दोनदा साफ केली पाहिजे, कारण नंतर नंतर असं चिकट चिकट डाग होतात ना, धूळ आणि त्याच्यावर पाणी पडलं समजा तर ते असं चिकटून बसतात. मग ते गाडी साफ पण होतं आणि आपल्या ऑडियन्सला थोडा चेंज पण मिळतो की आता इतके दिवस झालं मोटो व्लॉगिंग हे ते चालू असतं, मग कधी कधी आपलं कारमधून व्लॉगिंग करायचं. आणि आता इकडून रस्ता झालाय नवीन, आता बघू फर्स्ट टाइम मी कार घेऊन चाललोय तिकडं. <clears throat> फोर व्हीलर जातात आणि let see real challenges what I am facing. काय स्टंटबाजी केली यार मी, <laughs> त्याला वाटलं चिकटलोच. फोर व्हीलर जाऊ शकते आरामशीर, पण मोठ्या गाड्या नाही जाऊ शकत. संपला बाबा CNG, घरून आलं की CNG संपतो एका ट्रिपमध्येच. तर आजचं शेड्यूल असं आहे की आपल्याला काम करायचं आहे आणि ऑफिसवाल्यांचं चाललंय की उदयला भेटायला जायचं, त्याचं ऑपरेशन झालंय पायाचं, गुडघ्याचं. तर बघू आता जसा टाइम मिळतोय तसं मणिपाल हॉस्पिटलमध्ये कोण कोण रेडी आहे, कसं कसं काय काय होतंय, कारण ऑफिसचं काम असतं, लोकांना लांब लांब जायचं असतं, आपलं घर जवळच आहे, आपण कसे ॲडजस्ट करू शकतो.
A few moments later.
चला मित्रांनो, आता वाजलेले आहेत 8 वाजून 10 मिनिटं, घरी जाऊयात. मित्रांनो, जसं मी सांगितलं 8:15 वाजलेत, घरी चाललोय. दुपारी आम्ही गेलो होतो उदयला भेटायला. डिस्चार्ज दिलाय आज, ऑपरेशन झाले सक्सेसफुल, गुडघ्याचं ऑपरेशन. तर फुटेज काय घेतलं नाही यार, मी विसरलोच, कारण आम्ही 4-5 लोक होतो, घाईघाईमध्ये जायचं होतं आणि लगेच ऑफिसला यायचं होतं. जाऊन आलो, भेटून आलो. तर त्याला नुकताच डिस्चार्ज मिळत होता, मग तो खालीच होता. नाही तर रूममध्ये असताना मग सगळ्यांना नसतं जाता आलं, 2-2 लोकं सोडले असते त्यांनी, पण खाली होता. मग सगळे भेटलो आलो. आता 2-3 महिने त्याला आराम करायला सांगितलंय. असं आहे एक साधी क्रिकेटची मॅच, 4 महिने जे पण असेल ते चालता येत नाही तोपर्यंत घरी बसवते. इराणी कॅफेवाल्यांची दिवाळी जसं काय लाईटिंग वगैरे लावली, म्हणजे लाईट बिल <laughs> आमच्याकडूनच वसूल करून घेतात, एवढे महागडे प्रॉडक्ट्स आहेत त्यांचे. मला असं वाटतं जो ब्रँड तिथला आहे ना तिथलंच खायला पाहिजे. इराणी कॅफे सिटीतलं आहे, पुणे सिटी. तर दुसरीकडे ब्रांच असेल तर ती क्वालिटी मिळत नाही. समजा आता चितळे बंधू पुण्यातलं मेन बाजीराव रोडचं, तर सुजाता मस्तानी, तर यांच्या खूप ब्रांच झाल्या, पण ती टेस्ट ते गोष्ट ओरिजिनल ब्रांचमध्येच मिळते. तर आता शिंदे डेअरी इथं आहे खराडीमध्ये, तर आमच्या ऑफिसमध्ये पण आलं आहे शिंदे डेअरी म्हणून त्यांचं आउटलेट. ट्राय नाही केलं आज, कालच लॉन्च केलं आहे त्यांनी. बाळाला घ्यायचं आहे मसाज ऑइल, शिशु मालिश तेल, आणि आता मेडिकलमध्ये घेऊ जाता जाता. आणि ते कितीला आहे?
हे वाला 240ला आहे.
किती ml आहे?
हे आहे 200 ml आणि हे पण 200 ml, 240 सेमच आहे. त्याचा फक्त बॉक्स काढलाय
हेच दे, नाही छोटं आता माहीत नाही अजून किती दिवस लावायचे.
मोठावाला.
सरळ घेतलेलं आहे मित्रांनो बेबी मसाज ऑइल आणि बोरिक ॲसिड घेतले. आपलं तांदूळ आहे ते जे आणलं होतं ना कट्टा, तर त्या तांदळाला टाकायचं, आई म्हणतीये की किडे वगैरे होत नाही मग. तर मित्रांनो, मी पोचलेलो आहे घरी आणि वाजलेले आहेत 8:30. मित्रांनो, आता जेवण करू. जेवायला मी एकटाच आहे, कारण आईने आणि प्रियांकाने केले ऑलरेडी जेवण. जेवणामध्ये खूप सारे आयटम आहेत आपल्याला. चपाती, भाकरी, कारण चपाती दुपारची शिल्लक राहिली होती, गवार आणि इथं आहे सुकट जी आपण अलिबागवरून आणली होती, आणि कांदा. एवढं सगळं जाईल का नाही माहित नाही. चला मित्रांनो, आज आम्ही सगळी फॅमिली आलोय, वॉकिंगला चाललोय. विवान पण आहे इथं. आता वाजलेले आहेत 9:45.
विवानचा शर्ट मम्माने घातलाय ना.
चालते, सुती कपडे आहेत उन्हाळ्याचे.
है ना.
हे बघा मित्रांनो, विवान आज पहिल्यांदा आलाय वॉकिंगला, तर नुसतं इकडं तिकडं बघतोय, काय बोलत नाही, गाड्या ऑब्झर्व करतोय, कोणी आलं कोणी गेलं. पहिला दिवस आहे याचा वॉकिंगचा.
आणायचं ना ते करून आता हाय काय थोडं पोटाला.
<laughs> बेबी होल्डर बघू आता.
हा हा, दिलं अडकून का झालंय? बरं आहे, माझ्या तुझं तेवढं चालणं होईल, नाही तर आम्हाला घेता कोण?
नाही आणत जाऊ ना जोपर्यंत त्याला कम्फर्टेबल वाटतंय तो. चला मित्रांनो, आता आजचा vlog आपण इथंच संपू. आम्ही वॉकिंग करतो, घरी जातो, आराम करतो जरा. कसा वाटला video कमेंट्स करून सांगा. आम्हाला उद्या सुट्टी आहे, प्रियंकाला नाही आहे.
खाते.
सबस्क्राईब करून टाका, नवीन लोक आहेत त्यांनी.
तिथे हवा बंद झाली.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye, take care, see you.